तर संक्रांत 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 आता सगळीकडं संक्रांत विषय चालू आहे की आता संक्रांतीला आला पिवळा कलर आणि पिवळा कलर आला तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे की पिवळा कलर नाही घालायचा, तर पिवळी साडी वगैरे काहीच चालणार नाही. बरं ठीक आहे, आपण साडी वगैरे काहीच नाही घालणार पिवळी, पण मग कोणी कोणी असं म्हणते आमच्या इकडं की पिवळे मणी चालणार नाही सोन्याचे आणि दागिने वगैरे चालणार नाही पिवळं, म्हणजे पिवळे दागिने वगैरे काही चालणार नाही आणि हळद पण द्यायला चालणार नाही असं बोलत होत्या बायका. तर आता काय करावं, मणी सोन्याचे वगैरे. आता ठीक आहे, मंगळसूत्र आता आपण सोन्याचं डेली यूजसाठी नाही घालत, पण मग असं संक्रांतीला तर घालतोच, पण मग घातलं ते घालायचं नाही. ठीक आहे, मंगळसूत्र नाही घालणार आपण, पण मग हे कुळू खुजर जे राहते आपण ते कसे काढणार, हे सगळ्या गोष्टी आहे की नाही. तो एक मला एवढा मोठा प्रश्न पडला आणि एवढं कन्फ्यूज झाले मी, आता काय करावं काय नाही. तर नमस्कार, तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि माझं नाव काय आहे प्रियंका. जे कोणी नवीन असेल त्यांना माहीत नसेल त्याच्यामुळं सांगितलं. तर काल मी शॉपिंग केली, माझ्यासाठी एक चप्पल आणि साडी घेतली मी आणि संक्रांतीसाठी स्पेशल साडी घेतली. एवढ्या हौशीनं एवढ्या आवडीने साडी घेतली आणि ती आवडली नाही, म्हणजे आवडली तिथं खूप आवडली, म्हणजे पाहिल्याबरोबर त्यांनी जेव्हा साड्या दाखवल्या ना पहिल्या नजरमध्ये ना मला तीच आवडली आणि तीच पॅक केली मी. कारण का मी कसं आहे जास्त नाही पाहत बसत, मला एकदा एका नजरमध्ये जी आवडली ना तीच लगेच पटकन सिलेक्ट करून टाकते आणि घेऊन टाकते. आणि एकतर आवडतच नाही ना, आवडली तर एकदाच आवडली ती मग ताणच नाही. दुसऱ्या दुकानामध्ये पाहिली होती पण ती नाही आवडली. ह्या दुकानामध्ये त्यांनी दाखवल्याबरोबर लगेच जास्त बघायची गरज नाही पडली, लगेच घेतली ती. मम्मीला आणि मला सेमच साडी आवडली. मम्मीला मी घरी होते अगोदर, बहिणी बहीण आणि मम्मी गेले होते शॉपिंगसाठी, तर मला बोलवलं की ये म्हणे ताई लगेच घेऊन टाकू. मग मी गेले आणि हे पण घरी आले होते. यांना अर्जंट जायचं होतं गावाकडं. आता ते सध्या गावाकडं गेले अर्जंट आहे. आता घरी मी एकटी आले, म्हटलं काम वगैरे आवरून जावं. आता मम्मीकडेच राहणार आहे मी. तर काम वगैरे पडलं तर घरात असं एकदम सुनून सुनून वाटतंय, कारण ते असले ना आम्ही दोघंजण असलो तर मस्त फ्रेश राहतो. म्हणजे कसं घरात माणूस नसलं की सुनू सुनू लागतं. तर त्यांना अर्जंट कामामुळे जावं लागलं गावाकडं. तर मग आता म्हटलं घरात काम पण बाकी होतं, मग थोडं काम आवरून वगैरे मी घरी जाईल. आणि साडी घेतली ती एवढी हौशीनं छान साडी घेतली, मला तर खूप आवडली. पण तिचं आहे ना ब्लाऊजच वेगळं आलं, ब्लाऊज पीस जे म्हणतो ना आपण तेच वेगळं आलं. आता थांब मी तुम्हाला साडी दाखवते कशी आहे कशी नाही. आणि तुम्ही शॉपिंग केली का संक्रांतीची मला ते पण सांगा. आणि मी मग घरातली साडी नेसली असती त्याच्यापेक्षा तर परवडलं असतं. घरात पण अशा पैठण्या पडल्या की म्हणजे आता आतापर्यंत नेसलेल्याच नाही, त्याच्यावर फोटो वगैरे काहीच नाही माझे. तर त्या नेसल्या असतं तर परवडलं असतं मला असं वाटतं आहे. नसती घेतली साडी तर ते परवडलं असतं, कारण का एवढी हौशीने घेतली, एवढी छान घेतली आणि ब्लाऊज पीस तसं आलं, त्याच्यामुळे लय मूड ऑफ झाला. आणि आपण दुकानमध्ये मी अशी खोलून नाही पाहिली ब्लाऊज पीस कसा होता काय होता, त्याच्यामुळे खूप मूड ऑफ झाला. थांबा चला मी तुम्हाला दाखवते माझी साडी. आता हे बघा, हे दुकानचं नाव आहे वाटतं याच्यावर येवला पैठणी वरद दालन. तर येवला पैठणी म्हणून नवीन शॉप पडलेले आहे आमच्या इथं, नवीन दुकान. तर खूप छान साड्या वगैरे होत्या तिथं. तर येवला पैठणीच घ्यायची होती मला, ती नाही का चंद्रकोर, तीच घ्यायची होती मला. पण मग वेळेवर मला तिथं काही आवडली नाही ती. मग म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट टाईम घेईल. आणि जी दाखवल्याबरोबर आवडली का, तर हे बघा, पहिले सगळ्यात पहिले माझ्या बहिणीची साडी दाखवते. ते ब्लाऊज स्टिच वगैरेसाठी, पिको फॉलसाठी इकडे दिली तिनं. तर हे बघा, तिची पण साडी किती सुंदर आहे. बघा, दिसते तुम्हाला? खूप छान आहे तिची पण साडी आणि मला तर खूप आवडली. आणि कलर पण छान आहे मस्त, आणि तिला पण खूप आवडला, कारण तिच्याकडे असा कलर नव्हता. आणि याचे काठ पण, याची बॉर्डर पण आहे ना अशी मस्त नाजूक आहे, छान वाटेल म्हणून तिने घेतली, कारण का आवडली तिला पण आणि मला पण आवडली. छान आहे ना तिची साडी, मला आवडली. आणि माझ्याकडे असा कलर आहे म्हणून मी घेतला नाही. आता मम्मीकडे, माझ्याकडे आणि तिच्याकडे सेम साडी होईल आणि सेम कलर होईल, त्याच्यामुळे आम्ही सेम सेम सारखं सारखं म्हणजे तिघींना सेम साड्या झाल्या आता. आणि चला तुम्हाला माझी साडी दाखवते. थांबा एक मिनटं, आले मी. तर हे बघा मैत्रिणींनो, तर ही आहे अशी माझी साडी. हे बघा, दिसली, पाहिली तुम्ही? छान आहे ना? मला तर एवढी खूप छान, मेन म्हणजे हिचे बॉर्डर खूप आवडले मला. आणि कधी पण मी ना बॉर्डरवर साडी घेत राहते, कारण का मला आहे ना बॉर्डरवरच अशी साडी आवडती. आणि खूप छान आहे साडी, मला तर खूप आवडली. पण मग आहे ना ते ब्लाऊज पीस आहे ना, आता हे बॉर्डरवर मी साडी घेतली ना, तर आता ही अशी बॉर्डरवर साडी घेतली तर मला असं वाटत होतं की याचं ब्लाऊज पीस पण आहे ना अशाच बॉर्डरचं यायला पाहिजे, म्हणजे तेव्हा सूट झालं असतं ना ते, आणि तेव्हा छान वाटलं असतं. आणि ह्या बॉर्डर एवढी आवडली मला, त्याच्यामुळे मी ही साडी घेतली. हा कलर पण माझ्याकडे नव्हता म्हणून असा कलर घेतला. हे बघा, आणि हा कलर मला उठून दिसेल, कारण का गोरा माणूस असला का त्याला कोणता पण कलर छान दिसतो, पण असं सावळ्या कलरला ना असं विचार करूनच कलर घ्यावा लागतो की आपल्याला चांगला दिसेल की नाही असं. त्याच्यामुळं मग विचार करूनच कलर घेत असते. आणि मम्मीची पण चॉईस हीच होती आणि माझी चॉईस हीच होती, कारण गेल्याबरोबर मम्मीला पण ही साडी आवडली बघितल्याबरोबर. आणि मला फोटो पाठवला होता, पण मला फोटोवरती अजिबात नाही आवडली. आणि जेव्हा रिअलमध्ये गेले की म्हटलं मम्मी मला हीच साडी घ्यायची, म्हणजे अगं पागल, पण तुला तीच साडीचा फोटो पाठवला होता पण तुला नाही आवडली. मला फोटोवरती जरा वेगळी दिसत होती, पण रिअलमध्ये खूप सुंदर दिसतीये. तुम्हाला मी तिचा ब्लाऊज पीस दाखवते.
अजून की ब्लाऊज पीस काढला नाही मी, कारण का माझा मूड ऑफ झाला ना त्याच्यामुळं. तर हे बघा, हे असा ब्लाऊज पीस आहे त्याचा आणि बॉर्डर ही बघा ही अशी आली. आणि मी कशी मी ही अशी ह्या बॉर्डरवर साडी घेतली ना, तर मग अशीच बॉर्डर यायला पाहिजे होती ब्लाऊजला. तर हे बघा ही अशी आली, कारण का तिचा पदर असा आहे पिंक, त्याच्यामुळे ना हिची बॉर्डर पण आहे ना डायरेक्ट चेंज झाली पदरपासूनच. अशी काही हे पण नाही, साडीच तशी आहे. तर मग ह्या बॉर्डरमुळेच आहे ना, कारण का अशी साईडला जर आली असतं ना ब्लाऊजला तर भारी वाटलं असतं हिच्यापेक्षा. हे बघा ही बॉर्डर किती सुंदर आहे. हे बघा मला ही अशी आवडली, त्यामुळे मूड ऑफ आहे, कारण का नसती घेतली, खरंच नसती घेतली तर परवडलं असतं. नाही तर मग काय करावं लागेल मला माहिती का, अशा कलरचं रेडीमेड डिझायनर ब्लाऊज घ्यावं लागेल आणि मग तेच घालेन. ही शिवायला टाकली तर टाकल ब्लाऊज, नाही तर मग नाही टाकणार, कारण मला हा कलर आहे ना भडक गुलाबी सूट नाही करत माझ्यावर, त्याच्यामुळं मूड ऑफ थोडं थोडं. तरी पण हे ब्लाऊज शिवायला टाकल, बघन कसं दिसतं, जर सूट झालं तर घालन, नाही तर मग नाही. आणि तुम्ही दिवाळीची साडी घेतली का म्हणून नक्की कमेंटमध्ये, दिवाळीची सॉरी दिवाळीची नाही, तुम्ही संक्रांतीची साडी घेतली का नक्की मला कमेंटमध्ये करून सांगा. आणि माझा ब्लॉग पण कसा वाटला ते सांगा नक्की. आणि घरात खूप खूप सारं काम पडलं, आता काम वगैरे आवरून पटकन मम्मीकडे जाईल. आता बारकं पण उठला असेल त्याच्याकडे पण जाते एकदा. तर चला तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज हे सूट करेल का ते पण सांगा मला कमेंट करून. मला तर वाटतं नाही करणार सूट, कारण का मला हेच बॉर्डरचं ब्लाऊज पाहिजे होतं. आता बघते असं शोधलं तर बघते, ऑनलाईन वगैरे पाहते, भेटलं तर ठीक आहे, नाही तर मग काय नाही. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा की हे मॅच होईल का नाही होईल याच्यावर, कारण की याची बॉर्डर अशी आहे. आणि सांगा मग मला कमेंट करून काय करू, याचं ब्लाऊज शिवू की नको. घातल्यावर पण एकदम नरम सूत आहे. आता संक्रांतीच्या दिवशी घालून मी फोटो वगैरे टाकन, तर नक्की बघा. आणि तुम्ही घेतली का संक्रांतीची साडी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. तर चला बाय.